वरण भात म्हणलं की सगळ्याच्याच तोंडाला पाणी सुटतं आणि त्याच्यासोबतच चमचमीत अशी तोंडी लावण्यासाठी एक चटणीचा प्रकारसुद्धा करणार आहोत. एकदम साधं सिंपल ही रेसिपी आहे. तुम्ही संध्याकाळचा जेवणासाठी सुद्धा बनवू शकता किंवा दुपारच्या जेवणासाठी सुद्धा बनवू शकता. फक्त 10 ते 15 मिनिटात हा चमचमीत बेत बनवून तयार होतो. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता पहिल्यांदा काय करायचं, इथं मी अर्धा कप डाळ घेतली आहे. तुरीची डाळीचंच आपण सपक वरण बनवणार आहोत. तर कुकरच्या भांड्यामध्ये जे कुकरचा डब्बा असतो ना, त्याच्यामध्येच आपण ही डाळ 5 मिनिटासाठी भिजत घालणार आहोत. तर डाळ काय करायचं, पहिल्यांदा डाळीमध्ये पाणी टाकायचं आहे आणि 5 मिनिटासाठी ही डाळ भिजत ठेवायची आहे. कोणत्याही डाळीचे प्रकार किंवा तांदळाचे प्रकार आपण जेव्हा बनवतो ना, भात किंवा डाळ बनवतो ना, तेव्हा 5 मिनिटासाठी तरी भिजत घालायचं, म्हणजे त्याच्यामधलं सगळं जे केमिकल किंवा पावडर लागलेली असते ना, ती स्वच्छ निघून जाते. तर आता 5 मिनिटासाठी मी तुरीची डाळ भिजत ठेवली आहे. तोपर्यंत तांदूळसुद्धा एका दुसऱ्या डब्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर 1 कप तांदूळ घेतले आहेत, तर बासमती तांदूळ घेतले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता. तर तांदूळसुद्धा आपल्याला 5 मिनिटासाठी भिजत ठेवायचे आहेत. तर 5 मिनटं झालेले आहेत. तर डाळ आता स्वच्छ धुवून घ्यायची आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर 5 मिनटं भिजत ठेवली होती ना ही डाळ आणि तांदूळ, तर बघू शकता डाळीचं किती घाण पाणी निघत आहे. तर हे घाण पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे आणि पुन्हा स्वच्छ दुसरं पाणी टाकून 2 ते 3 वेळेस तरी डाळ आपल्याला धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप डाळ घेतली होती ना, तर 1.5 कप आपल्याला त्याच कपाने पाणी टाकायचं आहे. ज्याही कपाने डाळ घेतली होती त्याच कपाने 1.5 कप पाणी टाकलं आहे. आता तांदूळसुद्धा 2 ते 3 वेळेस मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि घाण पाणी फेकून देणार आहे आणि दुसरं पुन्हा स्वच्छ पाण्याने हे तांदूळ धुवून घेतलेले आहेत. आता 1 कप तांदूळ घेतले होते ना, त्याच्यामध्ये 1.5 कप पाणी टाकायचं आहे. तर हे एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. जुने तांदूळ असल्यामुळे याला फक्त 1.5च कप पाणी लागत आहे. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झालेलं आहे. डाळीमध्ये सुद्धा थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. जर या प्रकारे तुम्ही जर डाळ बनवली ना किंवा सपक वरण बनवलं ना, खूप मस्त होते आणि चवीला खूप छान लागते. एकदा या पद्धतीने करून बघा. डाळीमध्ये आणि तांदळामध्ये मीठ टाकून झालेलं आहे आणि डाळीमध्ये थोडीशी हळद पण टाकलेली आहे. आता कुकरमध्ये काय करायचं, 2 ग्लास पाणी टाकायचं आहे. गॅस अजून मी चालू केला नाही. तर आता हे डाळीचा आणि तांदळाचा डब्बा आपल्याला कुकरमध्ये ठेवायचा आहे. डाळीच्या डब्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, अर्धा चमचा. तांदळाच्या डब्यामध्ये सुद्धा अर्धा चमचा तेल टाकायचं आहे, म्हणजे भात ना तेल टाकल्यामुळे छान मऊ लुसलुशीत भात बनून तयार होतो, किंवा तुम्ही तूपसुद्धा टाकू शकता. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. पहिला डाळीचा डब्बा खाली ठेवला आहे आणि दुसरा तांदळाचा डब्बा वर ठेवला आहे. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 4 ते 5 शिट्ट्या झाल्यावर बघू शकता भात छान मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे आणि छान शिजलेला आहे, मोकळासुद्धा झालेला आहे आणि डाळ पण खूप छान शिजलेली आहे. तर बघू शकता.
एकदम हलक्या हाताने भाताचा डब्बा काढून घ्यायचा आहे आणि डाळीचा डब्बासुद्धा कुकरमधून काढून घ्यायचा आहे. तर हे साईडला ठेवून देऊयात. आता इतकं पाणी कुकरमध्ये राहिलं आहे, हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. तर आता एका कढईमध्ये एकच चमचा मी तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्येच पहिल्यांदा मोहरी टाकायची आहे, छोटा एक चमचा जिरं पण टाकायचं आहे. आता लगेचच आपल्याला 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं टाकायचे आहेत आणि गॅस फुल ठेवायचा. फुल गॅसवर मस्त अशी झणझणीत फोडणी द्यायची, म्हणजे सपक वरण खूप चमचमीत बनवून तयार होते. 7 ते 8 लसूण पाकळ्या बारीक कापून घेतल्या होत्या, ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये आपण जे डाळ शिजवून घेतली होती ती डाळसुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला ही डाळ मॅश करून घ्यायची आहे, म्हणजे हटून घ्यायची आहे. छान हटून घेतली की डाळ छान एकजीव होते आणि खायला पण छान लागते. नाहीतर असं हटून नाही घेतलं ना, एकीकडे डाळ राहते आणि एकीकडे पाणी राहते, ते व्यवस्थित एकजीव होत नाही. तर हटून घ्यायचं कधी पण जेव्हा आपण सपक वरण करतो ना. आता याच्यामध्येच मी अर्धा ते पाऊण ग्लास गरम पाणी टाकलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये कोणतेही मसाले टाकले जात नाहीत, तर सपक वरण असंच असतं, भातासोबत खूप छान लागतंय. तर नक्की करून बघा या पद्धतीने. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि खळखळून अशी एक छान उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यावर गॅस एकदम कमी करायचा आहे आणि 1 मिनटं छान पुन्हा शिजू द्यायचे आहे. डाळ पण छान शिजलेली आहे आणि भात पण आपला तयार आहे. आता तोंडी लावण्यासाठी एक चमचमीत अशी कांद्याची चटणी आज आपण करणार आहोत. तर इथं मी 6 कांदे मीडियम आकाराचे घेतले आहेत. तर कांद्याचे टरफलं पहिल्यांदा मी काढून घेतले होते आणि 5 मिनिटासाठी हे कांदे मी पाण्यामध्ये ठेवले होते, कारण कांदे खूपच जास्त तिखट होते आणि डोळ्यातून आणि नाकातून खूप जास्त पाणी येत होतं, म्हणून 5 मिनिटासाठी मी पाण्यात ठेवल्यामुळे नाकातून आणि डोळ्यातून पाणी येत नाही. 6 कांदे छान बारीक कापून घेतलेले आहेत. तर चटणी तव्यावरच बनवणार आहोत. लोखंडी तव्यावर बनवायचं किंवा लोखंडी कढईमध्ये बनवायचं, खूप छान चटणीला फ्लेवर येते. तर आता कांदा आपण तेल न टाकता छान कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा छान भाजलेला आहे. आता काय करायचं, कांदा थोडं साईडला करायचा आहे. त्याच्यामध्येच 2 चमचे आपल्याला तेल टाकायचं आहे. तर तेल छान गरम झाल्यावर याच्यामध्येच आपल्याला 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं, एक छोटा चमचा मोहरी, एक छोटा चमचा जिरं टाकायचं आहे आणि हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. ते परतून झाल्यावर याच्यामध्येच 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर आणि जिरे पावडर. मला थोडंसं लाल तिखट कमी वाटत होतं म्हणून मी थोडंसं पुन्हा अर्धा चमचा लाल तिखट टाकलं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता लगेचच याच्यामध्ये मी घरी तयार केलेला काळा मसाला आणि थोडंसं लसूण मी कापून घेतला होता ते सुद्धा टाकायचं आहे आणि पुन्हा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर याच्यामध्येच पाव कप पाणी टाकायचं आहे, म्हणजे कांदा शिजेल इथपर्यंतच पाणी टाकायचं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस कमी करायचा आहे आणि हे 1 मिनटं छान आपल्याला कांदा शिजवून घ्यायचा आहे. याच्यामधलं थोडंसं पाणीसुद्धा आटलेलं आहे.
तर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्येच भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्येच थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. गॅस बंद केलेला आहे. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चमचमीत अशी कांद्याची चटणी तयार आहे आणि सोबत वरण भात नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. ओके.